हाय मित्रांनो, तर आमच्या युट्यूब मध्ये तुमचं सरस स्वागत आहे.
युट्यूबमध्ये डायरेक्ट स्वागत आहे, चॅनलवर नाही का?
हा, चॅनलवर नाही, युट्यूब मध्ये.
तर चला मित्रांनो, जार संपलाय, जार घेऊन येऊ.
पप्पा पप्पा मॅगी आणायची येताना.
हम्म मॅगी खायची?
हा.
मॅगी जास्त खाऊन चांगली नसते बाळा.
ए मॅगी कवा खाल्ली मी?
कवा खाल्ली?
आधी लय खात होते आधी पप्पा आधी.
तर आता एवढं बांधकाम झालंय सगळं, आज दरवाजा बसवायचा आहे.
Yes yes yes.
फलपास आणायचं चालेल, फलपास आणायचे. चला
Okay okay.
तर जार संपला होता, जार आणून दिलाय. आता चाललोय फलपास आणायला. फलपास, दूध, धन, अजून काय, फलपासचं खिळ, अजून
मी पण आलो.
फोन करावं लागेल, नाही देणार राहील. लय अवघड आहे, सर तर टोकरच काम करे नाही. आलीच बघायला की महाग काय का गाडी म्हणले की लेकर का नाही लय ताप देते. चला तर मित्रांनो, अचानक पोटातले दुखायला लागले. तिथून गाडीवर गेलो, थोडंसं दुखत होतं, पण आता भयानक दुखायला लागलं पूर्ण. झोपलोय बघा. आता चौकट बसायची, पूजा करायची आणि मरणाचं दुखायला लागलंय पोटात.
पप्पा
आव काय बाय,
त्या झोपायला.
आणि काय झालं पोट दुखायचं कारण म्हणजे असं आहे, सकाळी आलो तो पाणी मारायला आणि लाईट गेली बघा दहा पंधरा मिनटं. पण तेवढ्यात काय केलं, वाहळ वाळू ओढली सगळी, पसरली, वसा वसा ओढली. आणि तेवढा झटका असला बेकार दुखा लागलाय. गोळ्या खाल्ल्या ते आताच जाम दुखायला. हे कसं कामाची सवय नसली का नाही असं असतंय. तर जरा का ज्यांना सवय नाही ना त्यांनी जरा जपून कामं करत चला. आणि दाढी तर एवढी वाढली की नाही, चेहरा लय बेकार दिसायला लागलाय. जाऊ आता थोड्या वेळ सगळं सेटअप होऊन द्या त्यांचा, नंतर जातो. लय दुखायला पोटात. ए चो, तिथनं सर वाजला, सर तिथनं वाजला. तर बघा भावांनो, एवढं बांधकाम झालंय, आतमध्ये बी चालू आहे सगळं. आतलं बी धावतो थोड्या वेळानं. आज बऱ्यापैकी पन्नास टक्क्याच्या वर काम झालंय. थांबा तिकडे गेल्यावर दाखवतो. आज चौकट बी बसवायची. मित्रांनो, हे आपण नंतर अडीच हजार वीट मागवली, बाहेरच लावली आता, का तर इकडंच जागा भरपूर झाली आतमध्ये. ते असं पॅक केलंय ना, अशी चौकट लावली बघा आपली. फायनली आज चौकट बसली, असं झालंय आता. ह्या पुरीचं ना काय का तुझा हा रे बघा काय चाललंय.
हा
चिया झालं की काय टाकलंय मॅगी. ती खेटर काढ बाजूला, काढ बाजूला, काढ पटकन.
मम्मीची मम्मीची खेट राहायची मम्मीची.
आणि इकडं चालू आहे शूट परीच्या आत्याचा, मामाचा. शिवा थांबलाय. अग बाय,
मॅगी हिंपडीचे.
तुला आवडते का मॅगी?
हा हा.
खायची तुला?
शिवा एकदाच खायची, दुसऱ्यांदा नाही खायची,
एकदाच दुसऱ्यांदा खायची नाही, चांगलं नसती खाल्लेला.
खायची परत. पप्पा ओ पप्पा पप्पा
हा काय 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 काय
ती म्हणते पप्पा की मॅगी एकदाच खायची, परत नाही खायची, फक्त आठवड्यात एकदा खायची.
तर आता चौकटीची पूजा करायची. झालं का मॅडम? उरका उरका उरका. हा बघा इकडं पाऊस बघा, हो का कसला भयानक आलाय. असंच काय झालं त्या दिवशी, असा चौका हे काढल्या कोपऱ्यात गेला, मला वाटलं गेला काय की रिटर्न माघारी आला. असा आला म्हणता की नादच खुळा केला भाऊना. आम्हाला आठ वाजेपर्यंत गो अडकावलं होतं. आता आपलं तर बांधकाम झालंय बऱ्यापैकी. आज जर आला तर पाणीच पाणी, काय होणार तर नाही की आता घेतलेलं बांधकामाला. झालं का? चालायचं बरं. ए शुद्ध भाऊ, झाला का व्हिडिओ? चला चला पूजा करायची, चला पूजा करू, चला चिव. तर चला झाली सगळी तयारी, आता मस्तपैकी पूजा करूया. यशुदो आपल्याला कसं बांधावं काय कळना, इथं काहीतरी बांधायला पाहिजे होतं.
उतरा खाली, तुम्ही उतरा खाली.
आता देवा इकडे काय केलं तो पुराणा
काय नाही, तीनच फुलं काय नाही. लांब का दोरा आहे होती?
बांधा आहे बरोबर आहे, बांधा
शिल्लक राहिलाय तुला इथं.
वडून बांधा थोडं.
तर मित्रांनो,
काढा का नाही एक फुल बांधायचं नसलं तर अजून एक काढा.
नाही बस.
असं बांधून आणली होय.
कहाँ रे यहाँ काम बताओ.
धन्यवाद.
इथं
बॉडी
काय करू आता?
यातलं तांदूळ बायको
हम्म
फुलवा.
हा. बऱ्याची आई होती.
असं घे की उभं उभं राहिला तर राख की, असं उभं राहून घे, उभं घे राहत.
ओ
हा
हं.
खिला हो गया, खिला वाला बीच के नीचे गुड़ में हली ये तो टोपी है हमको तो।
आता राहू द्या, झालं की आता नारळ फुटला. ओके
पहिलं दक्षिणा ठेवायच्या, परत नारियल फोडायचा.
असं असतंय काय? हा कुंकू घ्या, येतो ना तुला बर्थडे तुझा, टू you. हा अयो हुशार आहे की माझा चू, गुड. हा गुड, जय करा जय, तिला हात जोड अंगास.
जय करा. उठा.
ओके झालं, चला संपलं.
लो.
पेढा लो.
तीच कोणा तुझा कुठं आहे तू?
हा दे. हे तर मॅच काढला नाही अजून.
हे लोखंड कुठून आणलं?
चो म्हण दूध प्यायला ये म्हणलं माय म्हण की. तर मित्रांनो काल झाली पूजा, आता हे आजचं सीन आहे तर आज हा कायला काय काल पोटात दुखत होतं मित्रांनो, आज अजून दुखतंय ना. आज सुट्टी घेतली कामगारांना. काय झाले साईंची बांधकाम आहे ना आपलं, तर मग ते लाकडं वगैरे बांधून त्यांना वरचा थर लावायचा असतो. तर मग ते म्हणले आजचे दिवस चांगलं पाणी मारा, मग उद्याच्याला येतो म्हणल्यात. मग आता बघू उद्याच्याला येत्यात, फोन करावा लागेल, नाही तर दुसरीकडे कल्टी हाणते, लय अवघड आहे मिस्त्री लोकांचं. तर आ काय चिव लय मूड मध्ये आज, कशी बघा गप्पा मारते मग. आ <laughs> अयो खोकला लागला बाबा तुला. तर ओके मित्रांनो, बाय बाय, असंच सपोर्ट राहून द्या. आ होय हा बर बर, बाय बाय मित्रांनो.